झालं असं होतं की राव रंबा ही फिल्म मी केली होती आणि स्वातंत्र्यवीर सावरकर दादरला त्या स्मारकात आमचं म्युझिक लॉन्च होतं.
राईट.
सो हे 13 एप्रिलची गोष्ट आहे, 2023. म्युझिक लॉन्च होता आणि मी ना सकाळी आले होते ठाण्याहून, कारण मी नुकती शिफ्ट झाली होती ठाण्यात. मी आले तिथे आणि सगळं म्युझिक लॉन्च झाला आणि काय झालं ना, पत्रकार परिषद होतं, खूप लोकांशी बोलणं होतं, जेवण नव्हतं वेळेत झालं, ब्रेकफास्ट केला नव्हता, मी काहीच खाल्लं नव्हतं बरेच तास आणि ना चिडचिड झाली होती माझी दिवसभर. बरं, हाकेभरच्या अंतरावरती माझं घर आहे जिथे माझा भाऊ राहतो. 6:30 वाजता सगळं वाइंडअप झालं आणि मी विचार केला कुठे आता या पीक टाईमला मी गाडी ठाण्यापर्यंत चालवून जाऊ. तर मी थांबते, भावाला भेटेन, त्याच्याबरोबर डिनर करेन आणि मग रात्री 11 वाजता वगैरे निघेन ना, म्हणजे तेव्हा गर्दी नसेल रस्त्यावर.
ट्रॅफिक नसेल.
पण मी तुला सांगते अगं, 6 वाजता मला इतकी भूक लागली होती आणि मी जे मिळेल समोर ते खाऊन घेतलं आणि मग मला वाटलं की आता मी काही डिनर करू शकणार नाही. आणि त्यावेळेला ना मी त्याला फोन नाही केला, अज्युमिंग की उद्या तर तो घरी येणारच आहे ना, म्हणजे 15 तारखेला तो घरी येणार होता. आणि तसं नाही झालं.
हां.
नेक्स्ट डे वॉज 14 तारीख.
We met on 13th ना? I was there, right?
आपण भेटलो, आपण तो इंटरव्ह्यू पण केला, सगळं केलं आणि मी खूप थकले होते त्या दिवशी.
केला.
आणि मला आजही त्या गोष्टीची खंत आहे मनात की काश मी तो एक फोन केला असता आणि ठीक आहे ना, मी काही खाल्लं नसतं, मी आईस्क्रीम खाल्लं असतं किंवा फक्त बोलले असते, पण कदाचित ती शेवटची संधी होती माझ्याकडे की मी बोलले असते त्याच्याशी.
बरोबर. कारण जेव्हा नेक्स्ट डे आम्ही वाचलं ना बातम्यांमध्ये, मला एक्झॅक्टली हा प्रश्न होता की अरे ही काल भेटली होती मला इव्हेंटला. तू पर्पल ड्रेस घातला होता, मी तुला बोलली पण होती की अपूर्वा किती खूप दिवसांनी दिसलीस, किती मस्त दिसतेस.
एक्झॅक्टली. हो. आणि अगदी बाजूच्या गल्लीत ग माझं घर आहे आणि तो जॉबवरनं येतो, मला माहिती आहे 7 वाजता तो येणार आहे.
हो हो हो.
मला कुठे माहीत होतं की तो त्याच्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल किंवा आमची शेवटची भेट असेल. आणि मी तुला सांगते, मी भुकेनी ना, मला भूक सहन नाही होत, माझी इतकी चिडचिड झाली होती की मी पटापट खाल्लं सगळं. आणि का कुणास ठाऊक मी इतक्या महिन्याने आले होते ना गं दादरमध्ये, तर शिवाजी पार्क, त्या सगळ्या आठवणी, माझे पास्ट लाईफ सगळं डोळ्यासमोरून जात होतं आणि मी रडत घरी गेले होते. बाय the way, मी खूप जास्त रडते आणि एकट्यात जास्त रडते आणि गाडी ही माझी आवडती जागा जिथे मी खूप रडते. मला माहिती होतं की तू शेवटची संधी घालवतीस आणि मी घरी गेले आणि नेक्स्ट मॉर्निंग मला फोन आला की तो गेला आहे म्हणून. मला नाही बोलता आलं त्याच्याशी. तेव्हा मला आत्ता त्याच्यातनं असं जाणवतं किंवा मी एक शिकले आयुष्यात, आता मी थांबत नाही. म्हणजे मला कोणाची आठवण आली ना, मी लगेच फोन लावते. तुम्ही बिझी आहात का हे विचारते, बाकी काही नाही, मला फार नाही होतं बोलायचं, मला तुझी आठवण आली म्हणून मी फोन केला. असं मी रँडम लोकांना आता फोन करते ज्यांची मला स्लाइट ऑफ the idea जरी आली असेल ना, आठवण आली असेल, मी फोन करते. आणि मी विचार नाही करत की ती व्यक्ती काय विचार करेल की हिने का अचानक फोन केला, असं मी करते. मी वेळ घेते, मी फोन करते. त्याआधीही मला कोणाचे जर कॉल आले तर मी कोणाचे कॉल मिस आउट नाही करायचे. पण मला असं वाटतं की त्या दिवशी कदाचित मी हे जर केलं असतं तर तो गिल्ट जात नाही.
येस, आणि ही गोष्ट आजच्या एपिसोडमध्ये मी लक्षात ठेवणार आहे अपूर्वा.
या आता मला हे आवर्जून सांगायचं आहे प्रत्येकाला की बिझी आपण सगळेच असतो, पण तो एक वेळ काढा. You never know, तुमचाही शेवटचा बाय असेल, समोरच्याचा शेवटचा बाय असेल, ती संधी घालवू नका. आणि मला काय वाटायचं माहिती आहे की माझी आई, शी 73+ नाव, म्हणून मी तिच्याबरोबर प्रत्येक क्षण तिच्याबरोबर असते. I don't go out, I don't hang out with friends. मी जास्तीत जास्त वेळ तिच्याबरोबर घालवते, कारण मला माहिती आहे की असं होऊ नये टचवूड, पण I know she is at this age. मला नव्हतं माहिती की 28 वर्षाचा भाऊ आधी जाईल. कदाचित आपण हे बॅलन्स करायला जातो तर आपण इथे कमी पडतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तसं काहीतरी घालमेल अजूनही माझ्या मनाशी आहे. आता 8 वर्ष गेले बाबांचं जाणं आणि हे सगळं जाण्यात, कदाचित अजून काही वेळ जाईल to heal this also, but yeah, one fine day me heal होईन.
बट तो खूप जास्त प्राऊड फील करत असणार तुझ्यावर. तू ज्या प्रकारे आत्तापर्यंतची जर्नी फिक्स केली आहे स्वतःची आणि पुढे जे काही तुझं ब्राईट फ्युचर आहे, तो खूप प्राऊड असणार आहे अपूर्वा, है ना?